1 रुपयात पीक विमा. गेली 2 वर्ष राज्यामध्ये सुरू असलेली योजना आता गुंडाळण्यात आली. या योजनेमध्ये 2 वर्षात कोट्यवधी रुपयांचे घोटाळे झाल्याचे आरोप जिल्ह्या जिल्ह्यामध्ये झाले होते. हे घोटाळे कसे झाले याचे पुरावे देखील वेळोवेळी सरकार समोर सादर करण्यात आले. मात्र घोटाळेबाजांना भर चौकात फाशी देण्याऐवजी किंवा त्यांच्यावर कारवाई करण्याऐवजी सरकारनं आता शेतकऱ्यांसाठी सुरू असलेली ही योजना बंद केली. दुसरीकडं मोठा गाजावाजा करत असलेली लाडकी बहीण योजना टप्प्याटप्प्यानं बंद केली जात आहे. हळूहळू दर महिन्याला एक एक करून अशा महिलांची नावं यातून वगळण्यात येत आहेत. 2014मध्ये मोठा गाजावाजा करून सुरू केलेली गोरगरिबांसाठीची जनधन योजना, या योजनेअंतर्गत देशभरात 50 कोटीपेक्षा अधिक खाती असताना केंद्र सरकारनं आता या योजनाच्या खात्याला गेल्या 1 एप्रिलपासून व्यवहार शुल्क लागू केले आहेत. म्हणजेच 4 व्यवहार फुकट. त्यानंतर खात्यातील शिल्लक रक्कम तपासली तरी कमीत कमी GST सह 17 रुपये 70 पैसे चार्ज द्यावा लागणार. एकूण काय तर सरकारनं ही योजना गुंडाळली असली तरी आधुनिक शेतीच्या विकासासाठी अनुदानात वाढ करणार असल्याची घोषणा सरकारनं केली. एकूण काय तर धावत्याला मारून पोटातल्याची आशा करायची असंच काहीसा प्रकार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.